नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. गुजरातमधील अहमदाबाद विमान दुर्घटनेचा व्हिडिओ सध्या समोर आलाय आणि अनेकांच्या काळजाचा ठोका चुकलाय. दोनशे बेचाळीस प्रवाशांसह अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल विमानतळावरून लंडनसाठी उड्डाण घेतलेलं विमान अवघ्या सात मिनिटांत खाली कोसळलंय. एअर इंडियाच्या बोईंग ड्रीम लायनर सातशे सत्याऐंशी विमानातील सर्वच्या सर्व दोनशे बेचाळीस प्रवाशांचा या दुर्घटनेत मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर महत्त्वाचं म्हणजे या विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे सुद्धा प्रवास करत होते. एअर इंडियाचे बोईंग ड्रीम लायनर सातशे सत्याऐंशी हे विमान अहमदाबादवरून लंडनकडे निघालं होतं. दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांनी विमानानं लंडनसाठी उड्डाण केल्यानंतर अवघ्या सात मिनिटांत हे विमान कोसळलं. विमानाने हवेत टेक ऑफ केल्यानंतर जवळच असलेल्या मेघानी नगर या दाट लोकवस्तीच्या भागात जाऊन हे विमान कोसळलं. या विमानात बारा क्रू मेंबर्स आणि दोनशे तीस प्रवासी असल्याचं सांगण्यात येत आहे. तर क्रू मेंबर्समध्ये मुंबईकर अर्पणा महाडिक या सुद्धा होत्या. अर्पणा महाडिक या राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांचे भाचे अमोल यांच्या पत्नी असल्याचं सांगण्यात येत आहे. अपघातानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी तीव्र शोक व्यक्त केलाय आणि मदत कार्यावर लक्ष ठेवण्याच्या सूचना दिल्यात. या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही घटना हृदयद्रावक असल्याचंही वर्णन केलंय. तर आणि ट्विटमधून हे लिहून त्यांनी हे वर्णन केलंय. अहमदाबादमधील दुर्घटनेने आपल्याला धक्का बसला आहे आणि दुःख झालंय असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. तर त्याचवेळी काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी सुद्धा विमान अपघातावर दुःख व्यक्त केलंय. ते म्हणालेत की ही दुर्घटना अगदी हृदय पिळवटून टाकणार आहे. प्रवाशांच्या आणि क्रू मेंबर्सच्या कुटुंबियांच्या वेदना आणि चिंतेची कल्पनाही करता येत नाहीये. या ठिकाणी काळात सर्व बाधित लोकांसोबत माझ्या संवेदना आहेत. आणि त्यांनी असंही म्हटलंय की प्रशासनाकडून त्वरित मदत आणि बचाव कार्य करणं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येक जीव हा मौल्यवान आहे आणि प्रत्येक सेकंद देखील महत्त्वाचा आहे. काँग्रेस नेत्याने पक्ष कार्यकर्त्यांना जमिनीवर सर्वतोपरी मदत करण्याचं आणि पीडितांना मदत करण्यासाठी पुढे येण्याचं आवाहन देखील त्यांनी यावेळी केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार यांच्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दिग्गज नेत्यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त केलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार असं म्हणालेत की गुजरातच्या अहमदाबाद येथे एअर इंडियाचे प्रवासी विमान कोसळल्याची घटना मन हेलावून टाकणारी आहे. या दुर्घटनेत मोठी जीवितहानी झाल्याचं देखील कळतंय. हे अतिशय दुःखद आहे. अपघातग्रस्त जखमी प्रवाशांवर उपचार करणाऱ्या आणि घटनास्थळी मदत कार्यासाठी काम करणाऱ्या यंत्रणांना बळ मिळो आणि जखमींच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा हो अशी प्रार्थना करतो असं त्यांनी यावेळी म्हटलंय.
तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की अहमदाबाद विमानतळावर एअर इंडिया प्रवासी विमान अपघाताची बातमी ऐकून खूपच दुःख आणि धक्का बसलाय. सर्वांच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करतो असं त्यांनी म्हटलंय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं म्हटलंय की अहमदाबाद इथल्या भीषण विमान अपघातात अतिशय धक्कादायक घटना आहे. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. अहमदाबाद विमान अपघातामुळे बॉलिवूड हादरले. अक्षय कुमारपासून ते सनी देओलपर्यंत या सेलिब्रिटींनी दुःख व्यक्त केलंय आणि अहमदाबादमधील विमान अपघाताने हे सर्वांनाच हादरवून टाकणारं हे दृश्य आहे. लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान कोसळलं. विमानात दोनशे बेचाळीस लोक होते. या घटनेनं बॉलिवूड स्टार्सनाही धक्का बसलाय, तर अनेकांनी यावर शोक व्यक्त केलाय. सनी देओलने प्रतिक्रिया देत एक्सवर असं लिहिलंय की अहमदाबादमधील विमान ह्या अपघाताने धक्का बसलाय. वाचलेल्यांना आवश्यक असलेली सर्व मदत मिळावी यासाठी मी प्रार्थना करतो. ज्यांनी आपले प्राण गमावले त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांच्या कुटुंबियांना अशा दुःखद काळात शक्ती मिळो. सोनू सूदने देखील असं लिहिलंय की अहमदाबादमध्ये अपघात झालेल्या एअर इंडियाच्या विमानातून लंडनला जात होते, त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. दिशा पाटणीने प्रतिक्रिया व्यक्त करताना ती म्हणाली आहे की अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघाताबद्दल ऐकून खूपच दुःख झालंय. वाचलेल्यांना मदत मिळेल अशी आशा आहे. प्रभावित झालेल्यांसाठी प्रार्थना, ज्यांनी आपले प्राण गमावले त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुर्घटनेचा सामना करण्याची हिंमत मिळो. त्याचबरोबर रितेश देशमुख यांनी सुद्धा पोस्ट करत असं लिहिलंय की हे हृदयद्रावक आहे. अहमदाबाद विमान अपघाताबद्दल ऐकून मला धक्का बसलाय. तर या कठीण काळात मी सर्व प्रवाशांना, त्यांच्या कुटुंबियांना आणि प्रभावित झालेल्या सर्वांसाठीच प्रार्थना करतोय. तर अहमदाबाद विमान अपघातानंतर सलमान खानने देखील एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. त्याने त्याचा एक कार्यक्रम रद्द केलाय. सलमान हा superstar Indian super cross racing लीगच्या लॉन्च कार्यक्रमात सहभागी होणार होता, पण आता विमान अपघातानंतर त्याने कार्यक्रम आयोजकांसह तो पुढे ढकलण्याचा निर्णय घेतलाय. गुरुवारी मुंबईत एक पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. अपघाताची बातमी पसरल्यानंतर टीमने पत्रकारांना संबोधित केलं आणि कार्यक्रम रद्द केला. अहमदाबादवरून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान कोसळलंय. हार्दिक पांड्यानं हात जोडून यावर भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर शोक व्यक्त करताना हार्दिक पांड्याने लिहिलंय की अहमदाबादमधील अपघाताबद्दल ऐकून खूपच वाईट वाटलं. या कठीण काळात या घटनेने प्रभावित झालेल्या सर्वांना देव शक्ती देवो. माजी क्रिकेटपटू सुरेश रैना असं म्हणाले की या कठीण काळात सर्वांनी एकत्र राहण्याची गरज आहे. टेनिस दिग्गज सानिया मिर्झा म्हणाली की अहमदाबादमधील घटनेची माहिती मिळताच तिचे मन दुखावले. अनुभवी महिला क्रिकेटपटू मिताली राजनेही या दुर्घटनेवर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अहमदाबादच्या कोसळलेल्या एअर इंडियाच्या विमानातील सर्व दोनशे बेचाळीस जण मृत्यू आढळलेत, तर विराट कोहली आणि त्याची पत्नी अनुष्का शर्मा यांनीही या दुःखद घटनेवर शोक व्यक्त केलाय. विराट कोहलीने इंस्टाग्रामवर एक स्टोरी पोस्ट केली आहे आणि त्यात म्हटलंय की आज अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघाताने धक्का बसलाय, त्यांच्या कुटुंबियांना याचा फटका बसलाय, त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो. दुसरीकडे अनुष्का शर्माने लिहिलंय की आज अहमदाबादमध्ये झालेल्या विमान अपघाताची बातमी ऐकून खूपच दुःख वाटलं, माझे विचार आणि प्रार्थना सर्वांसोबत आहे. प्रभाग रचना करण्याचा आदेश आल्यानंतर महानगरपालिका निवडणुकांसाठी मोठ्या हालचाली सुरू झाल्यात. एकीकडे राज आणि दुसरीकडे उद्धव ठाकरे हे बंधू एकत्र यावेत यासाठी दोन्ही सेनेचे कार्यकर्ते उत्साही आहेत. दोन्ही ठाकरेंकडून तशा हालचाली सुरू असल्याची चर्चा होती, मात्र आज या सर्व घडामोडी उधळून लावणारी घटना समोर आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे चक्क मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी दाखल झालेत. महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी राज ठाकरेंचं निवासस्थान किंवा मुख्यमंत्री कार्यालय, मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान या ठिकाणी या चर्चा होत होतं, पण आजच्या चर्चेचं ठिकाण हे वांद्रे इथल्या ताज लँड्स या पंचतारांकित हॉटेलमध्ये झाली आहे. त्यामुळे आता राज ठाकरे नेमकी युती कोणासोबत करणार आहे असा प्रश्न सध्या निर्माण होतोय. राज्यातले विविध पक्षांचे नेते काही मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांची भेट घेत असतात. महाराष्ट्राची अशी संस्कृती राहिली आहे. आम्हीही विरोधी पक्षाचे होतो तेव्हा सत्ताधारी पक्षातील नेत्यांना आपल्या कामासाठी भेटत होतो, असे म्हणत अजित पवार यांनी राज ठाकरे आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीवर अधिकच बोलणं टाळलंय. अजित पवार सध्या महायुतीतील प्रमुख राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, तर त्यामुळे राज ठाकरे महायुतीत सोबत येणार का याच अनुषंगाने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. त्यामुळे अजित पवारांना विचारलेल्या प्रश्नांवर त्यांनी अधिकच बोलणं टाळलंय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडींसाठी पाहायला विसरू नका AWAAZ INDIA MARATHI.